तू हसली म्हणजे हसली.
होय.
हा.
हा.
नमस्कार मित्रांनो, आज महिना झाला आजीच्या डोळ्याचं ऑपरेशन करून. तर आपण आजीला हॉस्पिटलला चेकअपसाठी घेऊन चाललोय. एक महिन्यानंतर ते एकदा चेकअप होतं. काय काय म्हणते काय नक्की?
मोर धरतंय काय बोलतोय याला बघ.
कशाला?
त्या मोबाईलशी बोलतोय मी.
हा.
मोबाईल
मित्रांशी बोलतोय माझ्या.
मोबाईल वर बोलतोय तू.
मोबाईल धरतोय आता आडवा.
हा.
काय ते दिसतंय त्याला?
मित्र आहेत, मित्र माझे. काय?
बाबू माझा मला लय जडतो.
हा.
हा.
त्याच्या पाया पडावं वाटतं मला.
होय.
हा.
राहू दे, राहू द्या.
हा, हा?
राहू दे.
चालतंय का?
चालतंय.
चालतंय, चालतंय, बघ चालतंय.
मीच पाया पडतो तुझ्या.
नको बाबा माझ्या पडू.
रोज नाही पडत वे?
पडतो पण आता नको पडू.
का?
मीच पडते तुझ्या.
गपे.
हा?
गप.
कवा तुझं लगीन व्हायचं?
झालं, आलं का परत लागणार? काय तुझं एक खरं नाही राव.
हा.
तुझा दवाखाना होऊ दे एकदा तर सगळा, मग करतो लगीन.
हा होय.
हा.
तवर नाही.
तवर आता सारखं पळायला लागतंय असं मला.
हा.
आई, तिथं समोर बघ.
हा.
टीव्ही, तिथं गोल दिसतोय का गोल?
हा.
कुठल्या बाजूला तुटलाय?
शिकुडल्या.
हा, बरोबर.
आता आता किती गोल आहेत?
हा.
दोन आहेत.
हा.
ते कुठं तुटले सांगा बरं.
हा. हा.
कुठल्या बाजूला तुटले ते?
तुटलेलं कुठे आहे?
तिकडे खाली.
आणि दुसरा?
हा, दुसरा वाला.
हा.
आणि दुसरा वाला?
दुसरा इकडं.
हा, आता?
हा. आता किती दिसतंय?
आता सांगा.
तीन.
हा.
हा.
इकडं.
ठीक आहे. आता बघा बरं, ते आता छान दिसतंय का हे टाकल्यावरती छान दिसतंय? आता बघा बरं, समोर दिसतंय का तुम्हाला?
तीन दिसतात आता.
हा, तीन दिसतंय.
हा.
त्याचे तोंड कुठं तुटलेले सांगा बरं.
हा. हा.
तोंड कुठं तुटले त्यांची?
त्यांची बाई.
हा.
हम्म.
हाय.
पहिलं तर इकडं,
हा.
हा.
दुसरं तर इकडं, तिसरं तर इकडं.
बरोबर.
हा, बरोबर.
आता सांगा.
आता चार झाली.
हा, बरोबर.
आता किती दिसतात गोल?
आता कोणा दिसतात लय बारीक आहेत.
मोज मोज.
मला मोजलं तरी नाही येत मोजून.
ठीक आहे.
मोज, एकदा एकदा मोज.
दिसत नाही ते मोजून.
नाही दिसतंय.
बारीक येत नाही.
ठीक आहे.
तरी किती आहेत सांग ना, बारीक किती दिसतात सांग.
हा.
किती दिसतात बघ एकदा.
मोठ्याला नाही.
ठीक आहे, आता आपण जवळच बघू, ठीक आहे.
काय?
हातात धर हे पुस्तक, हातात धरा.
आजी मराठी वाचता?
हा.
ही वरची लाईन दिसतीये का तुम्हाला?
हा.
वाचा.
कुठे का दाबलं होतं मला?
हे
सुधार.
बरोबर बरोबर.
सुधारण.
दिसतंय ते?
हा.
दिसतंय, दिसतंय ते?
अगं मी लई दिसत होती तिकडे 50 वर्ष झाले.
<laughs> No, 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 no.
आजी, हे दिसतंय.
हा.
<laughs>